नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी ढोकळा करणार आहे, तर वेगळ्या पद्धतीने करणार आहे. घशात चिकटणार नाही, असा खाताना चिकट असा होणार नाही घशात. ते काय ट्रिक आहेत ते बघूया आणि एकदम खमंग असा ढोकळा होणार आहे, त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. चला मग सुरुवात करूया. हे बघा, एक बाउल घेतलेला आहे मी मोठा. आता याच्यामध्ये मी बेसन टाकून घेणार आहे. एक वाटी बेसन घेतलेलं आहे, छोटं वाटी. तुम्ही जेवढं पाहिजे तेवढं बेसन घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे, थोडंसंच टाकायचं आहे बरं का. बघा एवढं टाकलेलं आहे, अर्धा चमचा असेल. आणि हळद ना थोडीशी टाकायची आहे बरं का. हे बघा, थोडीशीच हळद टाकायची चिमटभर. जास्त हळद टाकली ना तर ढोकळ्याला असा रंग बदलतो, त्यामुळे थोडीशी टाकायची आहे हळद. मी एकदम थोडी टाकलेली आहे बघा, एकदम चिमटभर टाकलेली आहे. आता याच्यामध्ये मी रवा टाकणार आहे, 1.5 चमचा एवढा मी रवा टाकणार आहे बघा. कारण रव्याने काय होतं माहितीये का, जर ढोकळा खाताना ना घशात असा अडकल्यासारखा नाही वाटणार, थांबल्यासारखा नाही वाटणार, त्यामुळं रवा टाकायचा आहे. म्हणून मी थोडंसं रवा टाकलेला आहे, 1-1.5 चमचा. आता थोडंसं तेल टाकणार आहे मी, एक पळी एवढं तेल ओतणार आहे बघा. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, एक वाटी मी बेसन घेतलं होतं, तर अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. अर्धा लिंबू घेतलेला आहे. लिंब्यामधलं मी सगळं ना बी काढून टाकलेले ते. आता हे सगळं आधी दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भांड थोडं मोठंसं घ्यायचं आहे बरं का मिक्स करताना. तुम्हाला जास्त क्वांटिटी करायची असली तर जास्त मोठं जरा भांड घ्यायचं. हे बघा, दह्यामध्ये हे पीठ असं मिक्स करून घेतलेलं आहे अगोदर, म्हणजे पाणी ओतल्यानंतर असं गाठी नाही होणार ना. हे बघा, ज्या वाटीने मी दही घेतलं होतं त्याच वाटीत मी पाणी ओतलेलं आहे आणि थोडं थोडं असं करून मी ओतणार आहे. थोडं थोडं ओतायचं, जास्त नाही. लय पातळ बी नाही करायचं आणि लय घट बी नाही करायचं. बघा, असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. सगळं पीठ एका जागी करून घ्यायचं आहे असं, आणि सगळं अगोदर मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं एवढं मी पातळ केलेलं आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट नाही.
आता एकदा ही चाकून बघायचं मीठ कमी आहे का नाही. आता मी याच्यामध्ये साखर टाकणार आहे. हे बघा, एक चमचा भरून मी साखर टाकलेली, अजून थोडीशी टाकणार आहे. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही साखर टाकू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे चांगलं असं 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे मिक्स होण्यासाठी. दही रवा टाकलेला आहे, रवा फुलण्यासाठी साखर टाकलेली, साखर हे विरघळण्यासाठी हे 5 मिनिटं तर झाकून ठेवायचं. कढई ठेवलेले आहे गॅसवरती, चालू गॅस केलेला आहे. त्याच्यात मी 2 ग्लास पाणी ओतणार आहे. हे छोटं ग्लास असल्यामुळे मी 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे. जर मोठे ग्लास असेल तर 1.5 ग्लास पाणी ओता. जर आपण याच्यावरती पीठ ठेवलं ना तर ते पाणी ना त्या पिठात जाईल, त्या ढोकळ्याच्या पिठामध्ये, त्यामुळे ना थोडंसं पाणी कमी ओतायचं आहे. आता नाही पाणी उकळत ठेवणार आहे, ह्याच्यामध्ये मी स्टँड ठेवणार आहे आणि चांगलं पाणी उकळू द्यायचं आहे. हे बघा, 5 ते 10 मिनिटं झालेले आहे ते आणि पीठ असं चांगलं हे झालेलं आहे, मिक्स झालेलं आहे. रवा पण याच्यात मिक्स झालेला आहे, साखर मिक्स झालेलं आहे आणि चांगलं असं हे झालेलं आहे. बघा, हे बघा, आता याच्यामध्ये थोडासा इनो टाकायचा आहे. हे बघा, मी अर्धा चमचा इनो टाकणार आहे, जास्त नाही टाकणार. हे बघा, एवढा इनो घेतलेला आहे, अर्धा चमचा. तुम्ही याच्यात सोडा पण टाकू शकता. इनो टाकल्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे इनो मिक्स व्हायसाठी. आणि इनो टाकल्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे इनो ना सगळीकडे मिक्स झाला पाहिजे पिठात. नाही जर मिक्स झाला ना तर मग त्याच्यावर ते पिठावरती असं लाल हे होते, पीठ लाल होते, ढोकळा असा लाल होते. त्यामुळं इनो असा मिक्स करून घ्यायचा, सगळीकडे मिक्स झाला पाहिजे. बघा, सगळीकडे मिक्स झालेला आहे. मी 2-3 मिनिटं झाला असं याला मिक्स करून घेते चांगलं, म्हणजे सगळं मिक्स होते. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता हे बाजूला ठेवणार आहे. आता एक डबा घेतलेला आहे, मी कुकर मधला डबा घेतलाय भात शिजवायचा. आता याच्यामध्ये हे बघा थोडंसं मी तेल ओतलेलं आहे, म्हणजे खाली चिटकू नये म्हणून. आता सगळं हाताने असं मिक्स करून घ्यायचंय, कडाला लावून घ्यायचंय. म्हणजे काय की आपला ढोकळा आहे ना ते ह्याला चिटकणार नाही, पटकन निघेल. तुम्ही ना थाळ्यात पण करू शकता जर डबा नसेल तर. असं कोणचं पण खोलगट भांड असलं ना त्यात केला तरी पण चालतं. हे बघा, मी सगळीकडे असं तेल लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आहे ना मी सगळं आता याच्यात ओतून घेणार आहे. हे बघा, मी सगळं असं मिक्स केलेलं आहे ना, आता हे सगळं याच्यात ओतून घेणार आहे. ढोकळ्याचं पीठ मी सगळं याच्यात ओतून घेतलेलं आहे बघा.
एकदा असं हलवून घ्यायचा डबा, म्हणजे एकदम. हे बघा, पाणी आता चांगलं उकळलेलं आहे. मी गॅस थोडा कमी करणार आहे. आता याच्यावरती ढोकळ्याचं पीठ ठेवून देणार आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. बिलकुल बी इकडे तिकडे वाफ जाऊ द्यायची नाही, त्यामुळे फिट्ट झाकण ठेवून द्यायचं आहे. आता हे मी 20 मिनिटं असंच ठेवणार आहे, चांगली वाफ घेणार आहे, त्यामुळे 20 मिनिटं झाकून ठेवलेला आहे. पर्यंत आपण तडका तयार करूया ढोकळ्याचा. आता मी एक चमच्याभर तेल ओतणार आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, कडकडीत असं. हे बघा, थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी अशी तडतड फुलली पाहिजे. तडतड फुलल्याशिवाय जिरं नाही टाकायचं. हे बघा, तडतड अशी उडायला लागली मोहरी. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं. आता कट करून घेतलेली हिरवी मिरची टाकायची. मिरची चांगली अशी तळून घ्यायची. बघा, चांगली अशी चांगली तळून घ्यायची. मी याच्यामध्ये आता थोडंसं पाणी ओतणार आहे, एक फुलपात्रभर. आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे, माझ्याकडे कढीपत्ता नसल्यामुळे. थोडंसं मीठ टाकायचं, एक चमचा साखर टाकायची. आता हे चांगले असं उकळू द्यायचं. हे बघा, ढोकळा शिजेपर्यंत आपल्या ढोकळ्याचा तडका तयार आहे. तर आता हे चांगला असा उकळलेला आहे, चांगलं शिजवून घेतलेला आहे मी. आता हे गॅस बंद करून घेणार आहे. आता तोपर्यंत थंड होईल, तोपर्यंत ढोकळा बघूया आपण शिजलाय का. बघूया ढोकळा शिजलाय का. हातावरती वाफ येते म्हणून हळूच त्याला पकडावं लागतंय. कसं ओढावं तेच कळना झालंय. एकदा चेक करूया आपण ढोकळा शिजलाय का. चांगला शिजलेला आहे ढोकळा. आता हे बघा, अजून नाही शिजलेला, म्हणजे चिकटते. अजून थोड्या वेळ झाकून ठेवूया. अजून 2 मिनिटं मी बघा, 2 मिनिटं झालेले. आता आपण एकदा चेक करून बघूया. आता हे चेक करूया एकदा. बरोबर 20 मिनिटं झालेले ते. बघा, आता चिटकत नाही, म्हणजे चांगला शिजलेला आहे. बरोबर 20 मिनिटं घेतलेले ते शिजायला ढोकळा. मी 20 मिनिटाच्या अगोदरच एकदा चेक केला शिजलाय का नाही बघायला, तर शिजला नव्हता. आता मी थंड होण्यासाठी खाली उतरून ठेवणार आहे. गॅस बंद करून घेते.
थंड होण्यासाठी मी आता बाजूला ठेवलेला आहे. चांगला असं थंड होऊ देणार आहे. हे बघा, ढोकळ्याचा डबा असा थंड झालेला आहे. आता एका कडेने असं हे करून घ्यायचं आहे, सुट्टा करून घ्यायचा आहे. फक्त डबा फिरवायचा आहे. त्याच्यामध्ये चाकू ठेव. एक ताट घ्यायचं आहे, त्याच्यावरती असं पलटी मारायचं आहे ताट. हे बघा, असं काढून घ्यायचं. तर आपला ढोकळा तयार आहे. आता ही एकदा पलटी करून घेते. बघा कसा लुसलुशीत झालेला आहे बघा, जाळीदार. आता हे कट करून घ्यायचंय. हे बघा, मस्त असं जाळीदार झालेलं आहे बघा. ते मी तडका आता हे मी याच्यावरती टाकून घेणार आहे ढोकळ्यावरती. या मग ढोकळा खायला. कसा वाटला तुम्हाला ढोकळा ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा.